काही राजकारणी तुम्हाला प्रलोभने दाखवतील, खोटं आश्वासन देतील, जाती धर्माच्या नावावर मते मागतील, मात्र त्यांच्या भूलतापांना बळी न पडता विकासाला मतदान करा, असं डॉक्टर राजपूत यांनी मत म्हणजे विकासाला मत, त्यामुळं रिमोटचं बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करा असं आवाहन मतदारांना केलं आहे.
उमेदवार डॉक्टर राजपूत यांनी दिलं. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांच्या प्रचारार्थ बायजीपुरा येथे कॉर्नर सभा झाली. त्या सभेला वयोवृद्ध महिला, पुरुष, तरुण विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. फटाक्याच्या आतिषबाजीवरून स्वागत करण्यात आलं. त्यानंतर सर्वप्रथम उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी येथील नागरिकांनी आपल्या समस्यांचा पाढा उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांच्यासमोर वाचून दाखवला. या भागात शिक्षणाची सोय नाही, रस्ते, पाणी, ड्रेनेज आदी कोणत्याच मूलभूत सुविधा नाहीत. हा परिसर विकासापासून खूप दूर आहे. या भागात सर्वांगीण विकास, MPSC, UPSC, चांगलं वाचनालय आदी सुविधा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन डॉक्टर जीवन राजपूत यांनी दिलं. केंद्र सरकारच्या अनेक कल्याणकारी योजना आहेत, मात्र कमी शिकलेले लोक खासदार म्हणून निवडून जातात, पण योजना माहीत नसतात, म्हणून योजना सर्वसामान्यांपर्यंत जात नाही, त्यामुळं त्यांना मिळत नाही. असे खासदार निवडणूक देऊ नका, त्यांच्या भूलतापांना बळी पडू नका, जातीपातीच्या नावावर मतदान करू नका, खोटी आश्वासने देणाऱ्यांना घरी बसवा आणि विकासाला मतदान करा, असे यावेळी ते म्हणाले. या कॉर्नर बैठकीला 85 वर्षाचे वयोवृद्ध फकीरचंद रत्ना पारखे देखील उपस्थित होते. यावेळी उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांनी त्यांना वृक्ष भेट देऊन त्यांचं स्वागत केलं. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.